ताईनं राखी पाठवलेली आहे. ही एक आहे. ह्या बघा, याच्यात पार्सल आलं होतं. ह्या बघा, याच्यात त्या आणि ही एक आहे बघा. ह्या दोन राखी तिनं पाठवल्यात मला. सविता शेट्टे सांगलीकर ह्या ताईनं, माझी लाडकी बहीण. ह्या बघा, ह्या डबीमध्ये होती. तर ह्या बघा, ह्या दोन ह्याच्यात दोन होत्या. थोडंसं खाल्लं मी यातलं, चांगलं आहे ते. तर ताई मला बोलली, दादा चांगलं असलं तर खाय, नाही तर खाऊ नकोस. तर चांगलं आहे ते, त्याला काही खराब वगैरे झालेलं नाही ते, कारण की ते शनिवारी पॅकिंग केलं होतं, तर आज सोमवारी माझ्यापाशी आलं ते. हे बघा, ही राखी ताईनं मला पाठवलेली. हे बघा, एक दोन राखी आल्या त्याच्यात त्याच्यामध्ये. तर आज ती माझ्यासोबत जॉईंट लाईव्हला आहेच. तर सर्वांना मी परत एकदा दाखवणारच आहे लाईव्हमध्ये. हे बघा, कारण आम्ही दोघं इतकं भांडतो, इतकं वगैरे एकमेकांना बोलतो, पण कधी तिला राग, तिनं कधी राग धरला नाही माझा, आणि मी पण कधी तिचा राग धरला नाही. कारण की सर्वांना आम्ही हसवतो दोघं पण. स्वर्णाताई स्वर्णाताई तर खूप हसतात. स्वर्णाताई म्हणतात, दादा मला तर खूपच हसू येते तुमचं बोलण्याचं. मी नाही का तिला म्हणतो काळ तोंडे, माकड तोंडे, घुबड तोंडे. तर स्वर्णाताई बोलतात, दादा तुम्हाला मला तुमचं बोलणंच लय आवडतं, तुम्ही लय भारी म्हणता, काळ तोंडे, घुबड तोंडे, माकड तोंडे. तर मी ती थोडी मजा करतो, कारण कसं माहिती आहे का, ती पण कधी पण थोडी टेन्शनमध्ये असते दररोज बी. ती टेन्शनमध्ये असली ना मग मला काही दिवसभर करमत नाही बघा. तिला थोडं चिडवलं ना, थोडं तिच्यावर रागवलं ना, मग नंतर ती रागवते, मग नंतर थोडी बरं वाटतं तिला. मी थोडीशी कॉमेडी वगैरे केली ना, मग ती पण जरा खुश राहते. मग ती हसली ना थोडीफार, मग मला पण जरा बरं वाटतं बघा. तर ताई, सविता ताई, तुझं खरंच खूप खूप धन्यवाद ताई, तू मला सांगलीवरून राखी पाठवलीस ताई, धन्यवाद ताई. येईल ताई मी एखाद्या दिवशी का होईना तुला भेटायला येणारच आहे, पण आता पाडवा होऊ दे ताई, तोपर्यंत काय मला कुठं यायला जमणार नाही, कारण की ताई तू खूप लांब आहेस. येणार ताई मी एक ना एक दिवस तुला भेटायला येणार, फक्त बघ तू पाडवा झाला ना ताई, चौथ्या ते पाचव्या दिवशी तुझ्यापाशी येणार म्हणजे येणार बघ मी. डायरेक्ट पुण्याला येतो, पुण्यावरून तुला कॉल करतो पुण्यामध्ये आल्याच्या नंतर, नंतर डायरेक्ट मी तुझ्या घरी येणार आहे बघ. तेव्हा काही ह्याच्यामध्ये पॅकिंग आलं होतं. तेव्हा काही तिने राखी पाठवलेली आहे, ही एक आहे आणि ही एक आहे. हे बघा, तर तिनं अजून एक राखी घेतलेली माझ्यासाठी, त्याच्यावर शिवाजी महाराजाचा डी पी आहे. ती म्हणली की दादा तुला मी इथं आल्याच्या नंतर ती राखी देणार आहे, तोपर्यंत नाही. तर जेव्हा मी तिच्या घरी जाईल बघा, तेव्हा ती मला ती राखी बांधणार आहे तिच्या हाताने.
ताई धन्यवाद सविताई. चला बाय सर्वांना आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.